नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आता जे व्हिडिओमध्ये बघणार आहे ते पैशाच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहे. आपल्या इथे एक म्हण आहे, पैशाचं काय झाड लागले का, तर असंच काय कन्सेप्ट आपला ज्या आज व्हिडिओमध्ये होणार आहे तो इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन प्लांटची आणि नवनवीन माहिती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि डेली आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि जे आपले डेली व्हिडिओ पाहत आहेत त्यांचे मनापासून आभार, तसंच आपला लाईक शेअर आपल्याला आम्हाला प्रोत्साहनसुद्धा देत आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आज आपण जी माहिती घेणार आहे त्याकडे वळूया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपला हा चॅनल हा आपल्या नर्सरीचा, म्हणजे आपली जी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात 40 वर्ष जुनी सर्वात मोठी सर्वात जुनी अशी महाराष्ट्रातली एक नंबरची जी नर्सरी आहे त्या नर्सरीचं सर्व डेली अपडेटचं काम जे आहे ते आपण आपल्या ह्या चॅनलद्वारे आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आहे. आणि तसाच कामाचा भाग आजचा जो आहे तो आपला आहे पैशाच्या झाडाचा. तर आता नक्की पैशाचं झाड काय प्रकार आहे आणि काय नाही हे आता आपण जाणून घेणार आहे ह्या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला हे रोप पाहायचं आहे. आता बघू शकतो आपण, तर हे दिसायला एकदम साधं सिंपल असं असणारं झाड आहे. आणि जास्त वेळ न घालवता मी त्याचं नाव सांगतो तुम्हाला की ही कामिनी आणि त्यामधलीच ही मधुकामिनी ही व्हरायटी आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. आता मी नंतर थोड्या वेळानंतर तुम्हाला दुसऱ्या व्हरायटीचा पण थोडंसं जी गोल पानं असतात त्याच्याबद्दल तीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्याला जे ॲक्च्युअल माहिती घ्यायची आहे ती आहे ही मधुकामिनी. आता बघू शकतोय पानं अशी लांब असतात आणि छोटी छोटी पानं. आता तुम्ही थोडंसं जर लक्षात येत असेल आपल्या तर तुम्हाला समजेल की आपण हे झाड जे आहे ते किंवा ह्या झाडांची पानं जी आहे ती स्पेशली आपण बुक्यामध्ये, म्हणजे ज्या आपण फुलाचा गुच्छ वगैरे जो म्हणतो त्यामध्ये आपल्याला ही पानं किंवा ह्याच्या फांद्या पाहायला मिळतात. आणि तेच हे झाड आहे मधुकामिनीचं. तर ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की हे झपाट्यानं वाढणारं, फास्ट वाढणारं आणि ह्या पानाचा उपयोग हा डेकोरेशनमध्ये फुलाचा गुच्छ वगैरे आपण त्याला फुलाच्या गुच्छामध्ये किंवा फ्लॉवरच्या जे काही डेकोरेशन्स असतात त्यामध्ये वापरण्यासाठी याचा यूज केला जातो. आणि मित्रांनो, हे प्लांट्स आपण आपल्या शेतामध्ये लावून आपण याच्यातून लाखोचं उत्पादन घेऊ शकतो आहे. आता साधारण ही जी ह्या प्लांटची जी लागवड आहे ते आपण शेतकरी मित्र आपण जी करत असताना 4 बाय 4 फुटावर करू शकतो. म्हणजे 4 फुटाची जी आपली ऊसाची सरी असत्या त्यामध्ये सरीमध्ये हे प्लांट्स लावून नंतर न वाफा करून आपण त्याचं पुढं खतपाणी नियोजन करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आहे. आणि 4 बाय 4 फुटावर आपण ज्यावेळेस ह्या झाडाची लागवड करतो त्यावेळेस आपल्याला ही एकरामध्ये 2750 रोपं ॲप्रॉक्सिमेट आपल्या झाडामध्ये बसत असतात. आणि ह्या झाडं आपण लावल्यानंतर 3 ते 4 महिन्यामध्येच पहिलं कटिंग येतं. आता आपण याला पैशाचं झाड का म्हणतोय, कारण ह्याची फक्त पानं विकून आपण पैसे कमवत असतो, फांद्या विकून पैसे कमवत असतो. याला कोणत्याही प्रकारचं फळ नाही आहे. आणि फूल जे आहे ते एकदम छोट्या साईजमध्ये फूल असतं की जे तोडत असतानाच ते कुस्करलं जातं किंवा चिरडलं जातं थोडक्यात. तर त्या फुलाचा जास्त वापर होत नाही, सुगंधी फूल असतं. आता ज्या लोकांना माहीत आहे त्यांना आयडिया असेल, ज्यांना नाही ते बघू शकतात. ज्यावेळेस आपण कोणत्याही फ्लॉवर मर्चंटपाशी जातो आहे त्यावेळेस आपल्याला हे पाहायला मिळतं. मधुकामिनी हे याचं नाव आहे. आणि आता बघू शकतो थोडक्यात मित्रांनो, थोडंसं आपला हा प्लॉट जो आहे तो जवळजवळ आपण 50,000 रोपं कामिनीची तयार केलेली आहेत. आता एक 4 दिवसापूर्वी आपलं हे बॅगिंगचं काम झालेलं आहे. आणि बघू शकतो आता ह्या स्टेजमध्ये रोपं आहेत. आता जसं जसं आपण ह्या प्लॉटमध्ये पुढं जाणार आहे, रोपांचं सेटिंग होईल, त्यानंतर रोपांची भरणी होईल, ते तर आपल्याला वेळच्या वेळी पाहायला मिळणार आहे. आजसुद्धा आपल्याकडं कोल्हापूरवरून आपले जुने कस्टमर आहेत, ते येणार आहेत. त्यांच्यासाठी आपल्याकडं तयार रोपं जे आहेत ते वेगळ्या प्लॉटवर शिल्लक आहेत. आणि आता तुम्हाला मी जे बोललो होतो की त्यामध्ये दुसरा जो प्रकार आहे तो कलकत्ता कामिनी, तो आता बघू शकतो हा प्रकार आहे. आता ही पानं जी असतात ती गोल असतात, हे थोडंसं मार्केटला चालत नाही, पण आपल्याकडे चालणारी व्हरायटी म्हटलं तर ही मधुकामिनी आहे. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. आता बघू शकतो इथं थोडंसं याला हे फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये आहे, ह्याला आता इथं फ्लावर येणार आहे छोटंसं. इकडं सुद्धा एक प्लांट आहे अजून, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं हे 3 ते 4 महिन्यामध्येच पहिलं कटिंग येतं. आणि ह्या झाडाचं कटिंग केल्यानंतर परत परत त्याला जे फुटवे येतात त्या फुटव्यामधूनच आपल्याला उत्पादन मिळत असतं. आणि दर जनरली आपण महिन्यातून पर प्लांट आहे ते कट करू शकतो. आपल्या झाडाच्या ग्रोथवर आपण त्याचं गरजेनुसार कटिंग करायचं आहे. आणि याचं उत्पादन म्हटलं तर पर स्टिक रुपया 1.5 रुपया या प्रमाणात जाते. आणि शेतकरीसुद्धा व्यापाऱ्याबरोबर डील करत असताना शेकड्यावर करत असतात, शेकडा 200-250 रुपये असतं. पण आता बरेच आता शेतकरी ह्या आतली पण गोष्ट सांगतो, आता आपण शेतकरी लोकच हे पाहत आहोत त्यामुळे सांगायला काय हरकत नाही. आपण शेतकरी लोकंसुद्धा देत असताना 100 काडी म्हणून ही 70-80 काडी टाकली जाते. तर आता ॲप्रॉक्सिमेट काढलं तर हा दर 1.5-2 रुपयाच्या वर जातो, पण साधारण 1 रुपया जरी रेट पकडला तरी आपल्याला चांगलं उत्पादन ह्याच्यातून मिळत असतंय. आपल्याला जनरली कसंही केलं तरी वर्षाकाठी एकरातून 3 ते 4 लाख रुपये कमीत कमी, 5 ते 7 लाख रुपये जास्तीत जास्त आपण मिळवू शकतो आहे. आपल्याला फक्त ही जी झाडं आहेत ती लावायची आहेत आणि त्याला ज्या पद्धतीनं नियोजन दिलं जातं आहे खत पाण्याचं, त्या पद्धतीनं खत पाण्याचं नियोजन करायचं आहे. आणि पुढचं तुम्हाला मार्केट वगैरे अवेलेबल असतं, प्रत्येक तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी असेल किंवा मोठं गाव असेल तर तिथं फ्लावर मर्चंटवाले असतात, तर हेच आपले कस्टमर बनत असतात. एकदा माल दिला, व्यवस्थित माल फ्रेश दिला तर आपले हे परत परत कस्टमर होत जातात. तर अशा पद्धतीनं आता हे आपलं आजचं पैशाच्या झाडाची आपण माहिती थोडक्यात घेतलेली आहे. अधिक माहितीसाठी जे इंटरेस्टेड शेतकरी आहेत त्यांना आपण नंबर दिलेला आहे खाली, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय. माझा नंबर जो आहे व्हॉट्सअप नंबर 8879307716 हा आहे. त्याचबरोबर माझा दुसरा अल्टरनेट नंबर जो आहे तो 88340793 हा सुद्धा माझा नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तो तुम्ही नोट करून घ्या. आणि काही अडचण असल्यास किंवा ह्या रिगार्डिंग कोणतीही माहिती घ्यायची असल्यास तुम्ही माहिती घेऊ शकताय कॉल करून. आणि जर तुमचा काही किरकोळ प्रश्न असेल, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा नक्की सांगू शकताय. तर आता हे झालं आपलं पैशाच्या झाडाचं, मधुकामिनीचं, कामिनीचं इन्फॉर्मेशन थोडक्यात. आता मित्रांनो थोडंसं आपलं जनरल आपल्या नर्सरीबद्दल आता बघू शकतोय आपण. आता हा जे सायकस आपला प्लॉट होता, सायकस प्लांट म्हणून एक असतं शोचं, तर ते स्वच्छ केलेलं आहे. आता आपल्या इथं रिबॅगिंगचं वगैरे काम होणार आहे. पूर्ण हा आपला नर्सरी व्ह्यू आहे, पूर्ण पुढं रक्तीचंदन आहे. आता आपली ही जी नर्सरी आहे बघू शकतोय लास्टपर्यंत आपल्याला तिकडे पॉलीहाऊस दिसतंय. हा आपला एक पार्ट आहे नर्सरीचा. एका व्हिडिओमध्ये एका स्क्रीनवर आपल्याला हे सर्व पाहायला मिळत नाही आपली नर्सरी, त्यासाठी वेळोवेळी आपण वेगवेगळ्या प्लांटचे फोटोज, व्हिडिओज शेअर करत असतो. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स खात्रीशीर मिळतात. आणि नुसती रोपं नाही तर त्याबरोबर आपल्याला free salla v margdarshan दिला जातो. वेळच्या वेळी आपल्याला गायडन्स राहतो. शेतकऱ्यांनी फक्त कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. आणि आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान एक 6 ते 8 महिन्यापासून ते 1, 2, 3, 4, 5 वर्षापर्यंत म्हणलं तर आपल्याकडे अशी तयार झाडंसुद्धा असतात, सर्व फळझाडं, फुलझाडं. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आपली फ्रायडे शुक्रवारी वीकली ऑफ, आठवडी सुट्टी राहते, ती ॲडजस्ट करून तुम्ही येऊ शकताय. आपल्याला अशी शोचे सुद्धा बरेच प्लांट्स असतात. हे आता क्रिस्तियाना आहे, पामचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर मित्रांनो असं आपलं हे जे काम आहे ते गेली 40-42 वर्ष चालू आहे आणि गॅरंटेड काम आपण असं ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांट्स दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं कोणत्या प्रकारची लागवड करायची असल्यास दिलेल्या नंबरवर संपर्क करा, एक वेळ नर्सरीला व्हिजिट द्या.
आता आपल्याला बऱ्याच फळबागेच्या बाजूला किंवा फार्म हाऊस असेल तर आपल्याला कोनोकार्पस वगैरे म्हणजे सजीव कंपाऊंडची आवश्यकता भासते, त्यावेळेस आपण कोनोकार्पस हा ऑप्शन आहे. क्रिस्तियाना मगाशी बघितलेला आहे, हे सुद्धा ह्याच्याबद्दलसुद्धा आपण डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. तर आता जास्त व्हिडिओ न मोठा करता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.